काय झालं?
चला.
कुठे?
जेटीवर.
हे लहान मुलांनी काहीतरी बनवलंय जेटीवर. पण मला झोप आलंय, पण हे मला उठवलं, यांनी बोलवलं इकडे रे. काय सांगतो? चला, यांनी काहीतरी मातीचं बनवलंय, ते बघायला जाऊया. मंदिर बनवत आहेत उद्या काय?
असे.
हा, बरोबर बरोबर. आषाढी एकादशी आहे म्हणून उद्यासाठी ते बनवत आहेत मंदिर. बघा कसं बनतंय ते.
दरवर्षी असते, दरवर्षी.
दरवर्षी बनवतात का?
हो.
हो हो.
या वर्षी मुलं फिरून गेल्या.
अच्छा अच्छा.
त्यासाठी लहानच मुलं आहे.
ओके ओके म्हणजे ते सगळेजण बाकीचे फिरायला गेले आहेत, तर तुम्ही बनवत आहेत असं. Good boy, good boy. अच्छा, म्हणजे पहिल्यापासून बनवायचे नाही तुम्ही? लहान होते तेव्हा पण? अच्छा अच्छा. म्हणजे इकडे तेव्हा चिखल नव्हतं, सॉरी, चिखल होतं तेव्हापासून हे बनवायचे.
वालवती.
म्हणजे वाळू होती, बरोबर. हे लहानपणापासून म्हणजे खूप काय बोलतात ते वाडा वडलापासून परंपरा चालू आहे. आता हे लहान मुलं चालवतात. हे चल बनवा आता पूर्ण, चल रेडी कर चल. हे अंगावर नको उडू, व्यवस्थित ते. अह, कोण आहे इकडे बघ रे, इकडे बघ.
यो. बंटी पाटील आमच्या गावातला.
अ, बंटी पाटील.
वन मॅन हिरो
ए,
लाडू
ए.
रोहित शर्मा.
चिखल जमा करतात, चिखलने ते मंदिर बनवतील आता. ही दातिवरे जेटी, बरोबर ना? तो बघ डेअरिंग वर त्याची एकटा उतरलाय. ऐ, व्यवस्थित उडाव. थांब थांब थांब. हा, ए कुछ दाग अच्छे होते हो. कशाला?
गाईज, आम्ही पोहायला चालले आता.
<laughs> काय रे, भेटणार नाही तुला चेंबूर, आताच केलेला. जा. ए, तू नको जाऊ. अरे उचलला दहा वेळा का उचलतोय?
एक व्हिडिओ काढ, युट्यूब वर टाक. रात्रीची पोहा पोहायला लागले.
हो हो. हवा हवा बघ.
अडकला आमचा आरुष. मामा
ए कुठला घेत मुठे हाजरी पडलांगे.
मारा मारा ना मग. अडकलाय. चल ये, नाही काय करते. मारायला मारायला मारा. ये काय नाही करत मी, ये. ए तिकडे वाहून जाईल पाण्यात, लवकर ये. घाबरत नाही तो, चल लवकर. ते मोजला आल्यात. <laughs> दाखव हे दाखव काय रे.
चिंबोर भेटला, चिंबोर भेटला, चिंबोर भेटला, चिंबोर भेटला.
हो हो <laughs> टाकायला लावलाय बा.
पण छोटा भेटला.
हे थांब, लहान भेटला म्हणून सोडायला लावलं ना. बरं तो मोठा झाला का भेटेल ना.
मयंक, मयंक.
कुठला?
ते ते बोट बोट ती बघ, ते बघ, टेक्नॉलॉजी.
हा ते बांधून नेत आहेत ना ते मेस्त्री बा आपला मेस्त्री,
मयंक बघ.
मेस्त्री आहे ना ह्यो?
यो. बघ पट्टी. मोठा चिंबोर आला, चिंबोर आला. काही झालं, चिंबोर भेटला बघ, मोठ्या साईजचा आहे, मोठ्या साईजचा आहे.
हे मायला बघ ना.
काढ काढ काढ.
हम्म वा
बघू शकता चिंबोरा एवढा मोठा आहे. हे बघा, काय चिंबोर लागलाय.
चांगला आहे चांगला आहे.
आ, मागे बघ, मागे.
आमचा चिक्कू आलेला आहे. ए चिक्कू,
चिकू दादा.
चिक्कू, ए मी कोण, ए मी कोण,
हाय कर, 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 हाय कर,
मी कोण,
हाय कर.
कुठं चाललाय? ए तर फायनली सगळं झालेलं आहे. <clears throat> उद्या येऊन ते काय करणार आहे, तिकडे झेंडा लावणार ना, कारण आता वाऱ्याने उडत आहे म्हणजे. आता चला चल बघूया. Bye bye.
Bye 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 bye.
तो व्हिडिओ इथेच संपवतोय.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा.
Bye bye.
Bye bye.